स्वामी समर्थांचे भक्त त्यांच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या संघर्षांना सामोरे जातात, परंतु त्यांच्या संघर्षांचे तत्व आणि मार्ग नेहमीच स्वामींच्या कृपेवर आणि त्यांच्या शिकवणीवर आधारित असतात. स्वामी भक्तांचा संघर्ष म्हणजे बाह्य परिस्थिती, मानसिकता, अडचणी आणि जीवनातील अडथळ्यांवर विजय मिळवणे. हे काही छोटे प्रसंग आहेत ज्यातून भक्तांना संघर्ष आणि त्यांचा मार्ग स्पष्ट होतो. समजा भक्तांनी स्वामींवर अढळ विश्वास ठेवला आणि त्यांच्यावर काही संकट आले तर त्या संकट काळामध्ये तो कशा पद्धतीने संघर्ष करतो आणि स्वामी कसे साथ देतात ह्यावर आधारित ह्या काही कथा आहेत. एक भक्त होता, तो आपल्या जीवनात आर्थिक अडचणींना सामोरे जात होता. तो रोज स्वामींना प्रार्थना करत असतो, स्वामी मला तुमचं आशीर्वाद मिळावं, परंतु माझ्या घरच्या समस्यांचं निराकरण करा. त्यानंतर त्याला एक दिवशी स्वामींचे दर्शन होईल आणि स्वामी त्याला सांगितलं, संतुष्टता तुमच्या आंतरिक शांतीमध्ये आहे, बाह्य परिस्थिती फक्त एक मृगजळ आहे. विश्वास ठेवा, तुम्ही ज्या मार्गावर चालता तो मार्ग तुम्हाला तुमचं समाधान देईल. या दर्शनामुळे भक्ताला समजतं की स्वामीच्या कृपेचा आधार त्यांच्या संघर्षातच आहे आणि त्याला विश्वासाने स्वतःची स्थिती बदलता येते. आध्यात्मिक अंधाराकडून प्रकाशाकडेच कसं जाता येते? एक भक्त अनेक दिवसांनी आध्यात्मिक मार्गावर चालत होता, परंतु त्याला साधना करत असताना आंतरिक अंधारांचा सामना करावा लागला. तो स्वामींच्या भक्तीमध्ये तोडलेल्या वचनांच्या आणि अनुभवांच्या तुटलेल्या धाग्यामुळे गोंधळला होता. एक दिवस स्वामींनी त्याला हसत सांगितलं, तुम्ही या अंधारातच का अडकलात? तुमच्यातील आत्मा कधीच डुबणार नाही, तो नेहमी प्रकाशाने भरलेला आहे. तुम्हाला फक्त विश्वास ठेवायला शिकावं लागेल. स्वामींच्या भक्तांनी त्यांच्या शब्दांच्या त्यांच्या मार्गावर पुन्हा विश्वास निर्माण झाला आणि त्याने आपला संघर्ष सोडून परत स्वतःचीच ध्येयस्थळाकडे वाटचाल केली. एका भक्ताने आपल्याला आध्यात्मिक शंकेचं वाद स्वामींच्या समोर मांडले. तो स्वामीला विचारत होता, स्वामी, आपल्या जीवनातील दृष्टिकोन नेहमी सुसंस्कृत असावा असा मला वाटतं, पण कधीच यशस्वी होऊ शकलो नाही. माझा आत्मविश्वास तोडलेला आहे. स्वामी त्याला उत्तर देतात, तुम्ही जर तुमच्या मनातील शंकेला स्वतः एक आधार बनून स्वीकारला तर जीवनात येणाऱ्या सर्व चुकांवर विजय मिळवू शकाल. शंकेतूनच शिकायला हवं. स्वामीच्या या कणखर शब्दांनी त्या भक्ताला त्याच्या संघर्षावर मात करण्याचं धाडस दिलं. निराशेच्या काळात स्वामीचा आधार आपल्या भक्तांना कसा असतो? एका भक्ताच्या जीवनात इतकी निराशा आली होती की त्याला वाटू लागलं की त्याचं कधीच काहीच साध्य होणार नाही. त्याचं घरचं वातावरण, कुटुंबियांची समजूतदारपणा, न समजणारी वागणूक आणि इतर समस्येमुळे तो पूर्णपणे थकला होता. त्याने स्वामीच्या समोर बसून प्रार्थना केली, स्वामी, मी तुमचं नाव घेतोय, पण माझ्या आयुष्यात सुख कधी येणार? स्वामी त्याला म्हणाले, दुःख आणि सुख हे वेळेच्या नद्यांसारखे आहेत. एक दिवस दुसऱ्यांपुढे जातंच. पण तुम्ही जर सत्य आणि विश्वासावर विश्वास ठेवला तर तुम्ही त्या नद्या ओलांडताना त्या तुम्हाला पुन्हा सुखाच्या किनाऱ्यावर घेऊन जातील. स्वामींच्या या शब्दांनी भक्ताला समजलं की संघर्ष एका टप्प्याचा असतो, पण त्याच्या कष्टाचं प्रतिफळ उशिराने तरी मिळणारच आहे. एका भक्ताने स्वामीच्या समोर गडबड करत विचारले, स्वामी, माझ्या जीवनात प्रेम कमी आहे. मला नाही वाटत माझं प्रेम कुणी कधी समजून घेईल. कशामुळे मी जीवनात शांतता मिळवू शकेल? स्वामी हसून म्हणाले, प्रेम हा संघर्षाचा अंश आहे. तुम्ही प्रेमाचा आदर करा आणि त्याला स्वतंत्रपणे त्यांच्या पूर्णतेला स्वीकारा. ते तुमच्या जीवनात सर्वात मोठा तडका आहे. स्वामीच्या या शब्दांनी त्या भक्ताच्या त्या संघर्षाला थोडा नवाच दृष्टिकोन मिळाला. त्याने आता प्रेमामध्ये असलेल्या संघर्ष स्वीकारायला आणि जीवनात सकारात्मक बदल सुरू केला. स्वामी आपली साथ कशी देतात हे ऐका. दुःखाच्या छायेत उभा राहिला भक्त, दुःखाच्या छायेत उभा राहिला भक्त, स्वामींच्या मार्गावर दृढ निष्ठेचा प्रकाश. वाट चुकली कितीतरी वेळा अपार कष्ट, वाट चुकली कितीतरी वेळा अपार कष्ट, तरीही न गमावले स्वप्नांचे आस, तरीही न गमावले स्वप्नांचे आस. सागराच्या लाटासारखा जीवनाचा प्रवाह, सागराच्या लाटांसारखा जीवनाचा प्रवाह, नदीला अडथळे आल्यावर ओलांडायला हवा. स्वामीचा आशीर्वाद एक अमूल्य साथ, अंधाराच्या क्षणी तोच राहतो जवळ. उदास काळात तेच दिले हिंमत, धीराला ओलावा दिला त्या शरणागत. आशेची एक किरण तिथे दिसली, आशेची एक किरण तिथे दिसली, स्वामीच्या कृपेनेच मोडली गडद वर्तुळ. विश्वास ठेवला, विश्वास ठेवला आणि जीवन अयशस्वी न राहिले. विश्वास ठेवला आणि जीवन अयशस्वी न राहिले. नवे स्वप्न फुलले तिथे सुख नवा आढळले. नवे स्वप्न फुलले तिथे सुख नवा आढळले. स्वामींचा आशीर्वाद. चरणांमध्ये स्वामीचे एक जादू आहे, चरणांमध्ये स्वामींच्या एक जादू आहे, दुःखाच्या वादळात तेच सुख आहे. चरणांमध्ये स्वामीच्या एक जादू आहे, दुःखाच्या वादळात तेच सुख आहे. कधी उंच पर्वत कधी तळ्याचे गडच, कधी उंच पर्वत कधी तळ्याचे गडच, स्वामीच्या आशीर्वादाने मिळाला विश्वास ठरच. स्वामीच्या आशीर्वादाने मिळाला विश्वास ठरच. सांगेन त्याला गाराणं त्याचेच शब्द हवे, सांगेन त्याला गाराणं त्याचेच शब्द हवे, नैनोतले दुःख आणि गंधाचे प्रपंच हवे, नैनोतले दुःख आणि गंधांचे प्रपंच हवे. स्वामींच्या ओठावर असतोच एक मंत्र, स्वामींच्या ओठांवर असतोच एक मंत्र, जो जीवाला शोध देतो त्रासाला धरतो संपूर्ण, जो जीवाला शोध देतो त्रासाला धरतो संपूर्ण.
दुःखाच्या अंतर्धानात शोधा तरी शांती, दुःखाच्या अंतर्धानात शोधा तरी शांती, जन्म जन्मांचा असतो स्वामींचा संकल्प तत्व, जन्म जन्मांचा असतो स्वामी संकल्प तत्व. अशा ठिकाणी तोच असतो साक्षात्कार, अशा ठिकाणी तोच असतो साक्षात्कार, जिथे स्वामींच्या कृपेची तुझ्या अंगावर येणार, जिथे स्वामींची कृपा तुझ्या अंगावर येणार. सुलोचना नावाची एक भक्त स्त्री होती. साधी, शांत आणि पूर्णपणे स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवणारी. संसारात अनेक वादळ आली. नवऱ्याचं दारूचं व्यसन, घरात अपमान, नातेवाईकांचा अविश्वास आणि आर्थिक संकट. पण तिने स्वामींवर विश्वास सोडला नाही. दररोज पहाटे 4 वाजता उठून ती स्वामीचं नामस्मरण करायची. स्वामी, मला परिस्थिती बदलता येत नाही, माझा धीर तरी टिकवा. कधी कधी भुकेलेलं पोरगं तिच्या अंगा खांद्यावर झोपायचं आणि तिला वाटायचं की स्वामीचं हेच एक कठीण परीक्षा आहे. एके दिवशी खूप मोठं संकट आलं. घर विकायला लागलं. सासरचे नातेवाईक बोलले, तुझ्या स्वामींनी काय केलं? ती शांत राहिली. त्या रात्री ती एकटी मंदिरात गेली. समोर ठेवलेला दिवा विजत होता. तिने वाकून तो दिवा पुन्हा प्रज्वलित केला आणि स्वामींशी पुटपुटली, जोवर दिवा आहे तोवर आशा आहे, जोवर स्वामी आहे तोवर मी आहे. त्या रात्रीचं तिच्या नवऱ्याचं अपघातातून थोडक्यात वाचले गेले. त्यानंतर तो दारू सोडला आणि म्हणाला, तुझा स्वामी खरा आहे मी पाहिलं, तुझा स्वामी खरा आहे मी पाहिलं. मृत्यूच्या दारात एक साधूबाबा उभे होते. त्यांनी सांगितलं, अजून वेळ आहे, परत जा. त्या दिवसापासून घरात दिवा कधी विझला नाही. कधी कधी जीवनात शेवटचा दिवा उरतो तो फक्त श्रद्धा, आणि तो फक्त दिवा जर स्वामी समर्थांच्या नावे जळत असेल तर अंधार कितीही खोल असो तो हरवतोच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि स्वामींचे विचार, प्रेरणा, संदेश ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचवतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.